तू पावतो जो काय असा तुझ्या दीपक लक्ष लावून त्याच्याकडे तो तू उभो करतो म्हणून तुझ्याकडे लोक आराधना करतात. तुझा नाव वाचना असे तऱ्हेन म्हणून ते आता
साधारण 40 फूट खोल असा आहे सर. या साईडने पूर्ण पॅक असा, त्या साईडला फक्त व्हाळ असा. आणि ह्या मंदिर जो बसलेला असा ना, त्या मंदिराच्या खालच्या बाजून दाखवतोय बघा. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या असं आहे गणपती मंदिर जे पोखरबावचं असं थंयसर, कारण मग आज गणेश जयंतीचो कार्यक्रम होता आणि गणेश जयंतीचो कार्यक्रम जर बोललो तर मग आपल्या जागोजागी जैसर गणपती मंदिर असत ना थंयसर ह्यो मागे गणपतीचो कार्यक्रम मोठ्या उत्साहात केलो जाता आणि ह्यो तुमका अनुभव येतच असत. मागे बघा भजनाचो आवाज येत असा आणि त्याच्यासोबतच आता इतर जो कल्लोळ असा ना, त्या कल्लोळवरून समजून येता की लोकांचा उत्साह काय असा तो. मगापासून आपण जे बघितलं त्या उत्सव जो हैसर दिसता त्या उत्सवावरून समजून येतं की बाबा हैसर हे उत्सव मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात. तर मग तसंच एक उत्सव बघूसाठी म्हणून आपण इलो ते पोखरबाव म्हणजे दाभोळे नसता. आणि हैसर मग आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन तर घेऊया, सोबतच शंकरांचं मंदिर असा म्हणजे शंकराची पिंडी असा जी स्वयंभू असा, इव्हन गणपतीची जी मूर्ती असा ती पण देखील स्वयंभू असा, नवसाक पावणारे आणि लोकांच्या हाकेक धावणारे असे हे जागृत देवस्थानं असतात आपल्या कोकणातले. तर मग आपण ते बघून घेऊया आणि मग पुढे तसेच जरा जत्रेचा पण आनंद घेऊया, जत्रा काय भरता असे ती. तर मग चला, ह्यो एक प्रयत्न तुमच्यापर्यंत आणण्याचा होतो. तो जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतं. नाही हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी_कायपण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो चला जाऊया आणि ह्या उत्सवाची एक वेगळी मजा असतात, ती मजा देखील आपण घेऊया आणि ह्याच्यात उत्सवात सामील देखील होऊया. चला.
मंदिराच्या बाहेर जे फुलांचं दुकान आहे ना, तर मग थंयसर आपण उभी असो. आणि तुमचं नाव कसं?
विलास शिवा चव्हाण.
विलास शिवा चव्हाण. आता हे चव्हाण भाऊजी आहेत ना, ते असं कोट कामत्याचे असं. आणि तुम्ही हैसर किती वर्षापासून येतास?
5 वर्ष.
5 वर्ष. आणि मंदिर जे सांगितलं असेल, मंदिरात किती वर्ष झाली?
30-35 वर्ष झाली असेल अंदाजे. हा माझ्या
30-35, त्याच्याहून जास्त पण असू शकतात.
जास्त पण असते.
म्हणजे जीर्णोद्धार झाल्याचं. आणि त्याच्या आधी जे होतं देवस्थान ते
ते छोटासाच होता फक्त मंदिर.
छोटंसं होतं.
छोटंसं लहानशी मूर्ती होती.
मग ते जीर्णोद्धार करण्यामागे काहीतरी गोष्ट असणार ना?
नाही, ते काकांना विचारा, काका सांगतील.
अच्छा, मग ते गोगट्यांची जी स्टोरी आहे ती कशी आहे? मग ह्याच्यात काय झालं होतं, त्यांका काय अनुभव इलो इथे?
ते त्यांचा ट्रक होता LP आंब्याचा.
हां.
तो रात्रीच्या वेळी खाली गेला इथे.
हां.
मग ते नवस बोलले, की जर माझी गाडी वरती आली तर मी तुझं मंदिर बांधेन.
अच्छा. अच्छा.
तेव्हा बांधलेलं आहे ते, आणि तीच पाषाण आहे ते अजून.
अरे वा, म्हणजे आता ह्यो अनुभव सगळ्यांका इलो असतात म्हणून एवढी गर्दी असा ना.
हे आता संध्याकाळी बघा किती.
ह्यो विश्वास असा सगळ्यांचो. आणि कोकणात ह्या गोष्टी आपण ज्या जपून ठेवतो, जागृत देवस्थान. हो बरोबर. चालेल, ठीक आहे, जाऊया जरा पुढे आणि पुढे बघूया.
तिकडे ते होणारच होणार, टेन्शन नाही.
बघूया, चला ठीक आहे. बाकीच्यांनी जेवढा अनुभव घेतला नाही तर आपण पण अनुभव घेऊया. आपण पुढे जाऊया आणि मग मंदिरात दर्शन देते मी तुमका करून घेते. चलो आपण आता इला मंदिरात आणि हैसर वर्गणी दान दक्षिणाचं काम चालू असा. लाईन बघा केवढी मोठी लागली असं हैसर ती, आणि ही लाईन ही अशीच वाढतली. आपण मंदिरात आधी गाभाऱ्यात जाऊया. आपण गाभाऱ्यात दिला, गाभाऱ्यात बघा श्रींची जी मूर्ती असा ना, तर मग ती मूर्ती बघितल्यावर तुमका पण तेवढंच आनंद होईल जेवढं माका आता आनंद झालो. आणि हे नवस पेटणाऱ्यांची जी लाईन आहे त्याच्यावरनं समजतं की बाबा हैसर हे नवसाक पावणारो असा, हाकेक धावणारो असा. आणि म्हणूनच एका गणपती अशी बोलतात ना, गणाचो पती म्हणजे सगळ्या देवांचो जो पती म्हणजेच जो अधिपती असता तो असा हैसरलो गणराज गणपती सिद्धिविनायक. सिद्धिविनायकांत दोन सोंडे असतात, म्हणजे उजव्या सोंडेचं आणि डाव्या सोंडेचं असं पण काहीतरी आहे ना त्याच्या मागे खाती. तर उजव्या सोंडेचं सोंडेचं जो असतो तो लय कडक असतं बोलता ना. अच्छा.
त्याचं सोहळा लय पाळावं लागतं.
अरे बाबा, चला आपण काकांकडे असा. काका तुमचं नाव कसं?
विठ्ठल बाळकृष्ण राऊत.
विठ्ठल बाळकृष्ण राऊत ते काका असत हैसर. हैसर ते महंत असतात आणि मग त्यांच्याशी आपण चर्चा करूया आणि बोलून घेऊया ह्या संदर्भात. एक मिनिट देते. हां, तर राऊत काका हैसर असत. राऊत काकांसोबत आपण बोलूया की ह्या मंदिर साधारण किती जुना असतला?
आता हे मंदिर ज्यावेळी पांडव वनवासात होते त्यावेळी ते परंपरागत ज्या ज्या ठिकाणी गेले रात्री एका रात्री जेवढं होईल बांधत गेले.
होय तेवढं बांधलं, बरोबर.
आता हे पांडवकालीन शिवने गणपती स्वयंभू स्थान आहे.
अच्छा, हां.
जवळजवळ 5-6 हजार वर्ष होऊन गेली असतील या मूर्ती.
ओके, म्हणजे पांडवकालीन जर असेल तर मग नक्कीच या मंदिरात 5-6 हजार वर्ष झाली असतील. जीर्णोद्धार आत्ता आत्ता सध्या झालं असत ना?
47 वर्ष.
46.
हे मंदिर पिढ्यानपिढ्या लोकांना माहिती होतं. गणपती आंब्याच्या असे झाडांच्या मुळात पूर्ण हे जंगल आहे.
हां.
त्या जंगलात असं झाडांचे रोड टच होतं. हा रोड रोड आहे पाय पायला.
अरे वा.
हा, पण इकडे कोण असं यायचं नाही की सुधारणा करणं कसं जागृती भयभीत जंगल असल्या कारणाने.
रस्ताच. हां हां हां. आणि याचा अनुभव जो सगळ्यात पहिलो येयलो आणि हो जीर्णोद्धार केल्याने ते त्यांचं.
ते राऊत वडील माझे ते बघा,
अच्छा, हां, एक मिनिट हा.
त्यांनी हे जीर्ण केलं मंदिर.
हां.
ते माहिती उलट चांगले सांगतील जावा.
अच्छा, हे पप्पा असत त्यांचे, राऊत काकांचे बाबा असत थंयसर आणि ते बसले असत. पण मग थंयसर जरा जाऊया आपण, त्यांका पण विचारून घ्या. त्यांच्या परीन बरीच काय काय माहिती मिळू शकता आपल्याक, ती पण घेऊया. पण मग आधी आपण ह्यांच्यासोबत बोलूया. हां, सांगा तुम्ही बाकी आता. तर तो अनुभव इलो आणि गोगटेंनी काहीतरी मंदिराचा जीर्णोद्धार केल्याने असं सांगत होते.
ते त्यांना जास्ती माहिती आहे.
हां हां, बरं, मग त्यांच्याशी बोलूया. आणि अनुभव इलेले काय ताजे अनुभव वगैरे असतील तर मग त्याच्यात कसं सांगशाल?
साजन म्हणजे आता बरेच लोक नवस बोलतात, काय फेडतात, मनोकामना मागतात.
हां.
किंवा बाहेरून कुठूनही हाक मारली तरी गणपती हा उभा राहतो हाकेला. त्यांच्या कामं काही कोणची मंगल कार्य, काही मूल बाळ नसेल तर होतात, त्या मुलांना कामं करून देतो.
अरे हम्म.
यवतली रखडलेली कामं होतात.
होतात. बरंच आहे. चला ठीक आहे, आपण आता हैसरना जाऊया. काका गाराणं घालतात तकडे, त्या काकांजवळ जा. काकांचं त्या नाव काय असं माहिती आहे? एक मिनिट. त्या काकांचं नाव धोंडू राऊत असा. चला मग त्यांच्याकडे पण जाऊया आणि ते गाराणा पण ऐकून घेऊया जरा. गणपती बाप्पा जय असणार थंय जर मूषक नसणार तर मग ही जोडी अधुरीच राहता. तसंच असा की समोरच असा मूषक म्हणजेच उंदीर मामा असा हैसर आणि यांच्यासोबत असा आहे काका. तर आता ते गाराणा घालतील.
हे बघ आता
हे आपापल्या परीने गाराणा घालतात, पण मग काकांचा गाराणा ऐकून घेऊया बघा.
घंटा बांधला बांधला.
हम्म.
नाव नाव काय म्हटलं?
माझा अनंत दळवी.
याचं नाव काय का सरळ सांग.
अनंत दळवी.
देवा ती घंटा नारळ आणून ठेवलेला जी काय संतती वाढवायची म्हणून त्यांनी गोष्ट त्यांनी आराधना केलेली होती, ती आराधना काय त्यांची सफलता झालेली नाही. ती कशापासून असायचं याच्या पुढे खयचे तरी आडेवेडे जरी असले तरी आम्ही तुका येडावाकडा सांगण्या घरात काय नाही नाही तर येडा म्हणजे काय असा तर तुझे तुका माहिती, तर तुझे तुका माहिती, तर तुझे तू त्याचे वाढवू लागलो. त्यांचो पुळा त्यांनी उभो करणार, तो पुळा गेले तर तो काय उभो झालो नाही, कशापासून झालो नाही, काय झालो नाही. तुझ्या काहीतरी मिस्टर असा तरी ती मिस्टर तू गणपती बाजूक करून ठेवते. या वेळापासून तुझ्या नाव लोके ज्या काय होता त्या तू आता वाढवून तू दीर्घ दीपक माणूस काही असा देत होता तरी पण तो काय दीपक त्या ठिकाणी तो काय लावून कशा तरी त्यांची अजून इच्छा त्या इच्छेप्रमाणे जर तुका जर दीपक घालून लावून आता काय करू आता त्या पाचशे पाचशे कर. आणि ह्या वेळापासून नवस आधी दिलेलो हा आत्महत्येचा फळ हा सुख शांती मिळवून दे. त्याच्या पुढे खयचे तऱ्हेचे आडेवेडे असल्या तरी तो पाठी कर.
तर अशा प्रकारे मग हैसर गाराणं घालून घेतलं नाही त्यांनी आणि त्यांच्यासाठी नारळ ठेवलेले. आता हे कसे असतात की नवसाचे नारळ असतात किंवा त्यांची जी काही मागणी असतात ते त्यांच्या परीने ते मागून घेतात.
देवा ही तुझ्याकडे इलेली आरतीचा तुझ्या पुढे ठेवलेला बाबा तू तुझ्या घर कुटुंबात मुला माणसात धंद्यावारात राहत्या जाग्यात बोलण्यात मार तू खयचे तऱ्हेचे केले विघ्न असतात तर तो गणपती दूर कर. या वेळात त्या कोठारकरांच्या त्याचा जो काय गणेश मोटरसायकलवरून पडलो तो खयचे तऱ्हेचा काय असात कसा असात काय असात त्याच्या भूलचुकीन किंवा खयचे त्यांच्या भूलचुकीन पडलो तरी पण काय असला तरी तू गणपतींच्या पाचीचा कर, एका थंय बरा कर, तुका जो माणूस त्याचो उभो कर, त्या कोठारकरांचो माणूस उभो कर, सुख शांती मिळून दे, दिलेला आता दे या फळ पाहून.
का नो रवींद्र गोविंद राणे नवस बोललेलो होतो लग्न जमासाठी, लग्न जमासाठी.
तर नवस सोडून ठेवा
तो त्या लग्न जमलेलं नाही.
ती तिची गाठ सोडून ठेवा. त्याच्या पुढे नवस आपण फळ करायचं ते गणपतीचं समर्पण.
हे जे आता देवस्थान चाललेलं आहे, हा बैलगाडीचा आता जे प्रसाद वाटतात, पावती काढतात, हा बैलगाडीचा रस्ता होता सुरुवातीक.
हां हां हां, बरोबर बरोबर सर.
हा, आणि त्याच्यानंतर हे आंब्याचे मुळात ह्या काठावरती रस्त्याच्या टर्निंगावर हा गणपती ठेवलेला होता दगडात.
हां हां, अच्छा, दगडावर ठेवलेला गणपती होता, चिऱ्याच्या दगडावर.
हा चिऱ्याच्या दगडात असा.
हां
आणि त्या गणपती आता इथं आम्ही जमीन घेतलेली आहे, त्या जमिनीमुळे आम्ही त्यावेळी यायचो,
हां, अच्छा,
म्हणजे जवळजवळ आता 45-46 वर्ष.
हो, 45 ते 48 वर्ष झाली असतील.
हा, आणि नंतर त्या टायमाला
हां, अरे
गोगटे आणि ते पहिले मूळ घाटे, नंदुशेठ घाटे, ते इकडे घाटे एका जायचे
हां, अच्छा, नंदूशेठ घाटे. आंब्यांका.
त्या भटजींकडे, अभ्यंकरांकडे जायचं.
अच्छा, भटजींकडे जायचे.
अमावास्येचं काहीतरी त्यांच्या मुलास काहीतरी त्रास होय, अमावास्या दिवस जन्मात केलो म्हणून त्याची शांत किंवा काय करूचा ते त्यांना जाऊन विचारायचं.
हां हां. अच्छा. हां हां हां. हं, हं.
आणि हा गणपती असा आंब्याच्या मुळात होता.
हां
आणि त्यांनी काय सांगितलं अभ्यंकर ज्योतिषांनी, गणपतीची सेवा करायची, तो खयचा असो ते घरातला असो खयचा, आणि म्हणून त्यांनी त्या विघ्न त्रास कमी होईल.
हां. बाहेर हां, गणपतीची सेवा करायची. हां
तेव्हा ते हय इले, हय दर्शन घेतल्याने आंब्याच्या मुळात, आणि ते घरी गेले.
हां. हं. घरी गेले.
दुसऱ्या अमावास्या संकष्टी इले आणि हयच्या राखण्यांचा काय विचारतात, बाबा हे हय कोण असता, तर म्हणून कोण नाही, ते राऊत म्हणून म्हणत ते म्हणत हय त्यांची जमीन आहे, ते म्हणत हय येतात ते केव्हा तरी पूजा करतात, हा केव्हा तरी.
हां हां हां. कोण नाही. हां. अच्छा, येतात नाही, पूजा करतात, बरोबर. हं,
आणि नंतर मग ते म्हणत जर कोणी हा गणपती असा तोडला होता
हं. हां
तर दगड, ती दगड फुटलेली, तर बोला हे जर कोण बांधणारा असा तर मी 2000 देईल.
हां हां. अच्छा.
फर्स्ट टाईम ते मला मामी अकडे इलय पुन्हा शेतात जाव, हे ते बघा तसे ते वाघ दिसतात ते आमच्या घरापासून 3 किलोमीटर आहे.
हं. हां हां हां. अच्छा. हां हां. अच्छा. हां
हा, आणि मी नंतर त्यांना भेटलो तिथं, ते इले संकष्टीच्या दिवशी धरून, तर मी संकष्टी दिवशी हय थांबले, तेव्हा कोण येईनाय, दर्शन कोण घेईनाय.
हां. हं. हां. अच्छा. हां. हं,
ही गावीत लोक तिखट सोल कोकम भात काय मिळाना येताना ठेवीत, जाताना कुठे पाया पडत आणि पानावर सुकट सुटलेला ठेवायचा गणपती.
हं, हं. हां हां. अच्छा. हां हां
आणि तेव्हा ते असे दिवस गेले.
हां.
मी घाट्यांना भेटलो,
हं.
मी म्हणून 2000 रुपये देतो, तुम्ही हे बांधून घ्या.
अच्छा. हां. बरं.
कैक वर्षाचा गावचे लोकांना मी भेटलो, गावच्या देवळात थोडक्यात सांगतोय, गावच्या देवळात 2 मिटिंग झाल्या, कोण काय मान हलविना.
हां. हं. हां.
गावकर लोकांनी असं सांगितलं की आम्ही येणार नाही, भयानक जागा, आमचो वाडवडील थंय गेलो नाही, तुका कोण गावत असलो तर कर.
हं. हां. अच्छा. बरोबर. हां
त्याबरोबर मी मिटिंग झाली, सगळा झाला आणि घाट्याला भेटलो.
हां हां
ते कोण येत नाही येत, मी बांधतोय, पैसे द्या, देतो म्हणून.
हां. अच्छा. हां
नंतर गोपट्यांना सांगितलं, तुमची गाडी आहे, तुमच्याकडे चिरेखन
हां हां. गोगट्यांची चिरेखन होती तेव्हा.
चिरेखन होती ते वेळे.
हां.
तेव्हा ते काय म्हणाले, मी त्यांना सांगला, मी तुमचे पैसे देईन पण नंतर देईन, आता पैसे माझ्याकडे नाही आहेत.
हां. हां.
तर मला नाही गावाचे फुकट होत नाही, तेव्हा फुकट नाही मागलं, पैसे देईन पण नंतर देईन.
हं. हां. हं. हां.
तर मला नाही गावाचे. आणि कालावधी बदलली.
हं.
नंदुशेठ भेटले त्या 2000 त्यांचा लगेच सांगला जावं,
हां. हां.
तुम्ही बापूशेठ गोगटे, बापू आमदार
हं. हां. हां.
मिठबावला गेलेले होते मिटिंगसाठी, हां मतदानाच्या.
हां. मीटिंगसाठी मीठ का? हो. हां.
त्या तलावाखाली ती गाडी 9च्या दरम्यान घसरत घसरत खाली गेली आणि ती अशी पासून झाडाच्या एवढा झाड होता, त्या झाडापासून पासून लागली.
अच्छा. हां. हां.
एक टाईम झाडच होतं, झाड आहे फक्त अर्धी गाडी रस्त्यावर, अर्धी गाडी बाहेर, त्या झाडाखाली म्हणून बाहेर.
हां. अर्धी गाडी वाळात. हां.
आणि नंतर काय झाला तर त्यांनी थंय म्हटला गणपती हा, वामवांना म्हणतो खंय गणपती हा, खंय आलो म्हटलं गणपती, आमची गाडी घसरली थंय, तर थंय जाऊया
हां. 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 हं.
दाखवतोय. मोटरसायकलीन बसलो, दाखवला, खाली त्यांनी उतरत गेलो, जंगल होता, असं पैस रान करीत गेलो, ते काटेरी सगळ्या खाली करून सानियान दिलं.
हां. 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 हं. हां.
बघा किती उंचा,
हां. बरोबर, त्या दिसतं उंच असा.
हा उंचा.
हां. हां.
तो म्हटला वाटलं बांधल्या सोबीवंत झाला, दगडाचा भाग होता, रक्ताची फेटा.
हां. हं.
तेव्हा म्हटला गणपती बरा कुठात गणपती कोसळला नाही म्हणून ते तुला सांगतोय.
हं. हं.
त्यांनी काय केलं बघल्याने
हं.
आणि मग शिरे देतोय, पैसे देतोय म्हटल्यावर आता शिरे देतोय ना, काय झाला <laughs> तेव्हा मग नंतर आजची आजची सगळा कटिंग करिता आलं नाही, खाली सगळा बांधत बांधत आजचे आजचे ही जागा भयानक होती, होता किती माणूस जर कोण भियाला घाबरला तर जगायचा नाही, मरायचा.
हं. चिरे देतोय. हां. हं. हं. गाडी काढल्यानी बाहेर. मग? अच्छा. हां, हां. भूताटकीची. हां. अरे बापरे! हां.
म्हणून त्या मिटिंगमध्ये आम्ही नाही म्हणून सांगलेलं, पण माझा भीतीच नाही, करूचा म्हणजे करू.
हां, हां. हं, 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 हं.
मी लहानपणापासून देवाची माझी, मी तुळजापूरचा माझा पूर्वज, मी भवानीची पूजा करून मी शाळेत जायचो एवढं.
अच्छा. हां. अच्छा.
त्यावेळेस 8-9 वर्षांनी शाळेत जायचो.
हं, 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 हं.
हां.
असा. आणि त्याच्यानंतर मग आस्ते आस्ते सगळा आंबे तोडून काढले, सगळा केला.
बरोबर. हां. आणि आता व्यवस्थित झालंय.
आता सगळ्यात खालपासून बांधकाम व्यवस्थित झालं.
हं.
आणि ह्याच्यामध्ये 1992मध्ये माझा स्वप्न पडला.
हां.
पाण्यातून एक माणूस
हं.
पिंडी घेऊन वर आला.
हां.
मी काठावर उभा होतो, ती माझ्या हातात दिली.
हं. अच्छा.
1999 साली ती मिळाली.
अच्छा, 1999 साली मिळाली.
हा, आणि ती 1999 साली
मग ती पण शंकराची पिंडी जी असा म्हणजे हां, पंचमुखी आहे.
हा पंचमुखी आहे ती. तुमचा सांगतोय मी तुमका.
हां.
ती पिंडी त्यावेळेला आता पाण्यातल्या रेलिंगचा बांधकाम केला, ते बांधकाम करताना ती पिंडी दगडात सापडली आणि ती माणसा दाखवी त्या दगडात.
हां, हां. दगडात सापडली. हां. अच्छा. हां, हां, हां.
एक माणूस होता देववाला, त्याच्या अंगात वारा यायचा.
हां. हं.
दोनदा तीनदा विचारलंय, हे म्हणता देव हा खय पिंडी, म्हणला खया बोल.
हं. हं.
जेव्हा चाललो तर बोलो हे झाडा ना, होय झाड असा झाडाच्या खालच्या बाजूला असा प्रकार मी त्यांनी सांगितलं.
हं. हं. झाडाचा. हां. हां. हां.
आणि ती झाडाच्याच खालच्या बाजून मिळाली.
मिळाली.
मिळाली का काम करताना 1999 साली, 99 साली हा ती मिळाली.
अच्छा. 1999 साली.
आणि गगनगिरी महाराजांकडे गेलंय.
हां.
आणि ते गगनगिरी महाराजांना सांगितलं अशी अशी गोष्ट स्वप्न आणि ती मिळाली आहे, तिथं फोटो मारून दिले.
हं. अच्छा. हां.
तर माका काय बोलले, ह्या ब्राह्मणा ह्या तू ह्या ब्राह्मण असल्यामुळं ह्या पंचमुखी आहे.
हां. हां.
ज्या टायमाक रसातळा फिरती जायत होती तेव्हा कासवाचा रूप देवाने घेतलेला, त्याच्या पाठीवरचा शिवलिंग म्हणून तुका हो देव प्रसन्न झाला आणि त्या पंचमुखी कासवाच्या पाठीवरचा तुका तुझ्या हातात दिले, त्या मिळाला.
हं. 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 हां. अच्छा. हं.
पण पाण्याच्या बाहेर नेऊ नको, पाण्याच्याच बाजू जागा करा.
हं. हां.
हे बाकीचे लोक हिंगल्याच्या नंतर यांना सांगता पाण्यात कसा बांधणार.
हं. हां.
राजाराम परब
हं.
पाटकरचे एरिया पाटकर परब मला त्यांना दाखवलं, हे सुंदर काय म्हणता राजापूरचा ब्राह्मण होता, पाण्यात बांधता येणार नाही,
हं. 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 हं.
पूर आला की वाहून जाईल, तर बरोबर स्ट्रक्चर बनवतो लोखंडी आणि पावसाळ्यात काढून ठेवा, पावसाळ्यात गेलं की पुन्हा जोडा.
हां. हं. हं.
हो, पण एवढा स्ट्रक्चर आम्ही कसा तोलवला आणि जोडला आणि काढणार, त्या पाण्याचा मी बांधणार.
हं. हं.
आणि तो नाही म्हणून वाहून गेला तरी चाला.
व मी सांगितलं देवा, आता काय करणार?
आता जाऊक मिळत, खाली जाऊक मिळत, बघूक मिळतली ना माका?
जा.
चलात बरं, ठीक आहे, मी आता खाली जातो.
आणि आणि मी त्या सगळ्यावर बांधला बांधला आणि त्या पाण्यात देवळात 23 वर्षात.
हां, चला बरं ठीक आहे. आता जे आहे ना ते आपण बघून येऊया आणि मी तुमका ते दाखवतोय. चला. मंदिर वरती असा, मंदिराच्या खालच्या बाजूक असा आपण आता. हे बघा, यो मंदिराचो गाभो असा आणि मंदिराच्या गाभाऱ्याच्या खाली हैसर आणि मग एकदम खाली असा. हैसर संकट मोचक हनुमान मारुती जे असत ना ते पण हैसर असत, ते पण खडकात कोरलेले असत. हे बघा, खूपच छान. तर मग हे रस्त्याच्या खाली असा पोखर बाव, म्हणजे पोखर लिहिलं असं ना हे. आणि ही हैसर ना जे पूर्ण संपूर्ण जे पाणी येतं ना ते पाणी याच्याहून 4 पटीनं असतं. पावसात भरपूर पाणी असतं. आणि अखंड हैसर मासे असत बघा, भरपूर असत मासे. आता दिसणार नाही ते. हा, हे बघा, हे जे असत ना हे दिसतात, हे मासे असत हैसर. आणि हे हैसरच पण नाही, हैसर पण मोठं ग्रुप असा अखंड. झाडाच्या सावलीत अख्खे थांबलेले असत. तर हेच कुंभ असा हैसर, कारण हैसर बांधलेलं असा. आणि हैसर कित्येक जणांचे नवस असतात, त्यात मग हे शिक्के फेकतात, 1 रुपया 2 रुपये किंवा जे काय असतात मनाची ती, आणि इच्छा बोलली जातात. हे बघा, कित्येक जणांनी पाण्यात गणपती सोडलेले असतात. हैसर 2 मूर्ती असतात त्याचे सोडलेले असतात आणि बकरे सिक्के कॉईन्स वगैरे हैसर पडलेले दिसतील तुमका, जे टाकतात आणि टाकल्यानंतर इच्छा मागली जातात. आणि हे मंदिर असा वरती असा.
ही जी बोलतात ना तर हैसर शंकरांची पिंडी असं. मंदिर असं शंकराचं जे मानलेलं बोलतात ना, ज्या काकांनी सांगितलं होतं, तर शंकराची जी पिंडी होती ती पिंडी हैसर ना मग सापडली होती ती हैसा. काकांची हैसर पूजा चालली असा आणि हैसर दीप लावलेला असा. खडकात कोरलेलो हैसर सर्प असा, म्हणजेच आपण ते का नागदेवता बोलू शकतो किंवा इतर काही असतील नाव, पण आमचं हैसरलो राखणदार बोललो जाता. तर मग तो खडकात कोरलेलो असा, तो बघा हैसर खडकात कोरलेलो वाघ असा. तर हे पांडवांनी कोरलेली जी मंदिरात ना, पांडवकालीन मंदिरं, ते पांडवांनी एका रात्रीत जेवढं शक्य होईल तेवढी बांधलेली ही मंदिरं असत. आणि म्हणून मग तुमका खडकात कोरलेले थंयसर मग हनुमान मिळालो, हैसर मग नाग हा म्हणजे सर्प, आणि हैसर मग वाघ असा. आणि इतर ही जी खडकात कोरून एका दिवसात म्हणजे सॉरी एका रात्री जेवढं शक्य होईल तेवढे ते करतात. तर मग असं तो पांडवकालीन इतिहास असा आणि कोकणात तुमका जागोजागी बघूक मिळतलो. चला तर मग हैसर ना आता आपण जाऊयान पुढे बघूयान. थंयसर वर येताना दत्तांचा फोटो असा हैसर लावलेलो. हैसर छोटा मंदिर गेलेलं असा, दिवो असा हैसर. पुढे येईलच की पुढे हैसर पुन्हा गजानन महाराज असं हैसर प्रस्थापित केलेले गजानन महाराज पहिल्यांदा हैसर बघितलं, नाहीतर मग समर्थ असतात बऱ्याच ठिकाणी, बरोबर, स्वामी समर्थ असतात. अच्छा, आणि बाजूक
हे गुरुदेव
दत्त, गुरुदत्त, दत्तात्रय, गुरुदत्त त्रिमूर्ती हैसर प्रस्थापित असत. तर मग हे मंदिर जे असं ना, हे जे दोन्ही एकत्र मंदिर असा आणि ह्या गणपतीचं जे मेन मंदिर आहे सिद्धिविनायक त्याच्या खाली असा, गाभाऱ्याच्या बरोबर खाली. चला हैसर ना आता पुढे जाऊया. बरं मग तुमचं नाव कसा?
गोखले. गोगटे. अरे वा. आणि असं तुमचं नाव कसं?
पाटणकर.
पाटणकर. अच्छा, आपली ट्रस्ट ही 84च्या, आता 82च्या साली स्थापन केलेली आहे गणपती मंदिर ट्रस्ट जी असा ती सिद्धिविनायक. अरे वा, खूपच छान. म्हणजे हैसर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आहे ना, आपण जर विचार केला तर मग मंदिरांचे ट्रस्ट वगैरे भरपूर कमी बघूक मिळतात आपल्या हैसर. आणि मग हे जे ट्रस्ट स्थापन केले त्याच्यातून मग गोरगरिबांका मदत आणि इतर सगळे कार्यक्रम उपक्रम यांच्या थ्रू करविले जातात. तर मग भरपूर आनंद झाला. आणि ते तुमची ट्रस्ट असा ना, तर मग अशीच गोरगरिबांची मदत हो तुमच्या हस्ते, ही सदिच्छा असा. चला, येतो.
नको धिंगाणा तू घालू, नेसून आले मी शालू, नको धिंगाणा तू घालू, जरा गोड गोड लागली बोलू, पोर पोर मी झालं चालू. राधे नाच नाच नाच, राधे नाच, राधे नाच ग, नाच ग, नाच ग, राधे नाच. गोऱ्या गोऱ्या रंगाला तुझ्या भालोनिया गेलो. नाचन पाहिजे तुला ग राधे, तुझा दिवाना झालो. पाहून लटका कमरेचा माझा.